Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर मंगळवेढा मार्गावर भीषण अपघात झाला आहे. शाळा सुटल्यानंतर विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या धावत्या स्कूल बसमधून पडून एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ज्या स्कूल बसमधून विद्यार्थी पडला त्याच्याच मागच्या चाकाखाली येऊन विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. हा अपघात इतका भीषण होता की विद्यार्थ्याच्या चेहऱ्याचा पूर्ण चेंदामेंदा झाला. अनुराग तिप्पण्णा राठोड, वय 13, राहणार बसवेश्वर नगर, शेगाव तांडा, सोलापूर असे मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. अपघाताची माहिती मिळताच नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. स्कूल बसच्या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सोलापूर शहराजवळ असलेल्या कवठे येथील एका आश्रमशाळेत अनुराग राठोड शालेय शिक्षण घेत होता. दररोज स्कूल बसमधून अनुराग घरी जात होता. कडक उन्हाळा सुरू असल्याने अनेक शाळांचे वेळापत्रक सकाळच्या सत्रात झाले आहे. सोमवारी सकाळी 11:30च्या सुमारास शाळा सुटल्यानंतर स्कूल बसमधून अनुराग घरी जात होता. स्कूल बसच्या दरवाजाजवळ तो उभा होता. अचानकपणे त्याचा तोल जाऊन धावत्या बसमधून तो खाली पडला. स्कूल बसचा वेग अधिक होता, त्यामुळे स्कूल बस चालकाला लक्षात आले नाही. इतर विद्यार्थ्यांनी आरडाओरडा केल्यानंतर थोड्या अंतरावर जाऊन स्कूल बस थांबली. अनुराग हा त्याच्याच स्कूल बसच्या मागील चाकात आला. दररोज ज्या स्कूल बसमधून घरी जात होता त्याच स्कूल बसखाली अनुरागचा जीव गेला. रोज स्कूल बसमधून शालेय शिक्षण घेणारा अनुराग आता नाहीसा झाला आहे. अनुराग राठोड हा फक्त 13 वर्षांचा होता. अपघात इतका भीषण होता की अनुरागचा चेहरा, त्याचा मेंदू रस्त्यावर विखुरला होता. रस्त्यावर जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांनी स्कूल बस चालकाला चांगलाच धडा शिकवला. अनुराग राठोड याचा अपघात झाल्याची माहिती मिळताच नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयाकडे धाव घेतली. शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी अनुरागला मृत घोषित केले. शासकीय रुग्णालयात आलेल्या नातेवाईकांनी स्कूल बस चालकाच्या हलगर्जीपणामुळे अनुरागचा दुर्दैवी मृत्यू झाला. बस चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. सोलापूर पोलिसांनी स्कूल बस चालकाला ताब्यात घेतले आहे. स्कूल बसमधून तोल जाऊन धावत्या बसमधून पडून एका शालेय विद्यार्थ्याचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे सोलापुरातून हळहळ व्यक्त केली जात आहे.